महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट शेजारी शिंदेबोळ या ठिकाणी आज अ, र- रस्त्याचा शुभारंभ पण झालेला आहे आणि कामाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी रस्ता आणि बंदिस्त गटर असं दोन्ही गोष्टींचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. गेले सात वर्ष या कामाचा पाठपुरावा करत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या आणि रस्त्याचं रुंदीकरण खूप कमी असल्यामुळे आपल्याला अ, या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करावं लागत आहे. त्याचबरोबर इथं ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता. ड्रेनेजची लाईन आपण टाकून घेतलेली आहे आणि गटरचं पण काम करत आहोत. हे सर्व काम करत असताना आपले आघाडीचे नेते माननीय राजेंद्र सिंह यादव बाबा यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मदत केल्यामुळे हे काम आपण करू शकलो. तर प्रथमतः या अ, प्रभागाचे नगरसेवक आणि नागरिक यांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानते आणि अ, हे काम चांगल्या पद्धतीने करून या नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहोत अशी मी ग्वाही देते.
आमच्या ज्या मूलभूत ज्या सुविधा होत्या त्या रखडलेलं काम होतं आणि बऱ्याच वर्षापासून ते काम मध्ये अडकून राहिलं होतं. तरी आमचे मेहरबान असतील, मॅडम असतील आमच्या, त्यांनी आमचे प्रश्न मार्गी लावून आम्हाला रस्ता, गटार जे आमचे महत्त्वाचे प्रश्न होते ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत. तर आमच्या सर्व अ, गल्लीच्या नागरिकांकडून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.